मित्रांनो, तर आज असा महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीच्या निमित्तानं आम्ही चाललो, म्हणजे माझे एक दोन दोघ जण अजून फ्रेंड आहोत, एक पाठी रवलो, एक पुढे असा, ताका पिकअप करतले. तर आज आम्ही चाललो श्रीदेव सप्तनाथ मंदिरात सरमळे गावात. तर 4च दिवसा पहिली त्या मंदिराचं पुनर्निर्माण म्हणजे परत बांधला मंदिर, तर एका रात्रीत परत बांधला. तर आम्ही थंयसर आज चाललो आणि त्या दिवशी तर जावंक मेळाक नाही होता. तर ता पण मंदिर हा ना, ता पांडवकालीन मंदिर हा. तर ता मंदिर 4 दिवसा पहिली एका रात्रीच बांधल्यानी. तर आज थंयच आम्ही चाललो आणि आज योगय बरो आसा महाशिवरात्रीचो. तर चला तर तुम्ही पण माझ्याबरोबर चला, तुमका दाखवते सरमळे गाव आणि गावातलं मंदिर. चला. आणि एका घेतलंय हो बघा, एका ओळखतात तर बघा. आणि बेल सुद्धा घेतलेलो आम्ही, दाखवते तुमका. बेल सुद्धा घेतलेलो, मोठी मोठो बेल.
आमच्या झाडाचो.
आणि हो बघा, इलो हिरो इलो तो दुसरो पार्टनर. चला.
म्हणे तू वनी होई राक्षस, जिथे आहार न मिळे निशेष, ब्राह्मण मज नरमांस वाढिले कैसे पापी.
काय घेऊया? पहिली इलो बांदेश्वर देवळाला आमच्या, त्याच्यानंतर आम्ही जातलो सरमाळ्यात.
कल्माष पाद नाम त्याचे.
तर या असा श्रीदेव बांदेश्वर मंदिर.
रायाची उत्साप देत म्हणे
या बांदेश्वर मंदिर आमचा बांद्यातला. बघा. तर मित्रांनो, ह्या होता बांदेश्वर मंदिर. तर आम्ही पहिली बांदेश्वर मंदिरात गेलो आणि त्याच्यानंतर आता आम्ही चाललो सरमाळे सप्तनाथ देवाच्या थंयसर.
रावण म्हणे न
तर चला, थंय जाऊया आता.
लघुशंकेस बैसला. अगाध गजमुखाचे चरित्र, जो साक्षात अवतरला इंदिरावर, शिव उपासना करावया पवित्र.
कळस बघू शकता तुम्ही, कळस आणि त्रिशूळ हा.
असो रावणासी मूत्राचे पुर, लोटले न सावरते अनुवार.
बोंडा बोंडाचा म्हटलं तर दिसत नाही बाई. तेरेखोल नाही बाई.
आता येत नाही.
हे बघा मित्रांनो, तेरेखोल नाही. रोड आंबोले जाता पुढे.
पावसात खूप येत असेल ना पाणी?
आता आम्ही काय म्हणतो तरी काडी काडी.
बोल मरे. तर मित्रांनो बघा, पावलो आम्ही आता त्या सप्तनाथ मंदिराकडे. जस्ट 2 मिनिटात आम्ही गाडी लावतो, तुमका दाखवतो का काय आता. आहेत ना गाडी काय ना?
आहेत ना.
कशी जातात मरे ते बाहेर?
चल मरे.
गाडी काय लावूया. तुला व्हिडिओ चालूच ठेव. गाडी काय लावूया.
हॉटेल रोड आहे हो बघ, ह्या
इथून?
त्या साईडीन असं
पोचलो आम्ही सप्तनाथ मंदिराकडे. जातो आता भितर, बघूया. दुकान असं लागलेली आहे, केळी असतात, दुकान असतात. ते घेऊया, ते घेतो. त्याच्यात 50 असतले बघ नाही याच्यात.
आणि एकदा.
मोबाईल बघितलं.
आणि एक, आणि आणि एक दे. ए, तू तू
मित्रांनो, केळी बी घेतली आम्ही, फुला बिला. मित्रांनो, ह्याच मंदिरचा एका रात्रीच बांधल्यानी. हा बघा. तर मित्रांनो, ह्याच आता हा बघा, हा एका रात्रीत बांधला. पहिल्यांदा सर म्हणजे असं नाही होता. आणि या जर लिंग दिसता ना तुमका, आता पांडवकालीन इथं.
आला. आज पूजा पण असा. हे बघा, मकर बांधण्याचं काम चालू आहे.
स्वर्गीय सुखाचा आत्मा पांडुरंग, जणू देह ही पंढरी, आत्मा पांडुरंगा.
सर वारुळ पण हा खूप मोठा. हा बघा. तर मित्रांनो, 4 दिवसा पहिली, 4-5 दिवसा पहिले भरपूर गर्दी होती जेव्हा जीर्णोद्धार होतो व्हायचो, <coughs> बांधणीचं काम चालू होतं एका रात्रीत तेव्हा. आज पण गर्दी असा, कारण महाशिवरात्र असा. आणि कळस आहे सगळं. पहिली जो रोड होतो ना ह्यो एकदम खराब रोड होतो. आता जो रोड केला ना खूप मस्त रोड आहे, एकदम चांगला आहे.
खंयसरले यार? येतानाच गावता आमका वाफोली गावातला धरण. तर आता आम्ही इलो धरणार जाताना तुमका धरण दाखवतोय. वाफोली गावातला धरण, खूप मोठा धरण हा बघा. तर ह्या असा मित्रांनो वाफोली गावातला धरण, हे बघा. तर चला तर ह्यो व्हिडिओ हैसरच एंड करताय. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलाक. चला बाय बाय, भेटूया एक नव्या व्हिडिओमध्ये आपल्याच भाषेत, मालवणी भाषेत.